करने के लिए ऐसा अपने परिषद में कहा.
अभी उनके पास कुछ बचा नहीं है, वो पाखंडी को आगे करते खड़ा खड़ा करते हैं. अभी हिम्मत है तो सामने आके लड़ना चाहिए, सामने आके बोलना चाहिए.
दिशा सालियनचा दिशा दिशा सालियनचा क्लोजर रिपोर्ट आलेला आहे आणि त्यामध्ये त्यामध्ये तिचा पडूनच मृत्यू झालेला आहे असं देखील म्हटलेलं आहे.
सर सर कुणाल कामरा वाले मामले में कुणाल कामरा ने कहा है कि मैं माफी नहीं मांगूंगा. सर, क्या कहना चाहेंगे?
बघा, या बाबतीमध्ये हे न्यायप्रविष्ट बाब आहे आणि त्यांच्या दिशा सालियन यांच्या वडिलांनीच ही तक्रार केलेली आहे आणि सभागृहामध्ये आमच्या मंत्री महोदयांनी उत्तर त्याला दिलेलं आहे की योग्य ती चौकशी आणि कोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे पुढचं जी काय प्रक्रिया आहे ती होईल.
उद्धव ठाकरे Shinde साहेब, शिंदे
Sir
टीका होत होती, पण आता सौगात मोदी म्हणून किट वाटण्यात येत आहे.
साहेब, शिंदे साहेब,
सर, कुणाल कामरा ने कहा है मैं माफी नहीं मांगूंगा, जो डी सी एम अजित पवार ने कहा है मैंने बिल्कुल वही कहा है.
शिंदे साहेब, उद्धव ठाकरे फक्त काही
क्या कहना चाहेंगे आप?
कौन क्या बोले, कौन है?
Kunal Kamra sir, stand up comedian.
Kunal Kamra ने कहा था.
अरे छोड़ो ना कामरा को, उसका कमरा खाली हो गया.
संपूर्ण अधिवेशनामध्ये शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, पूर्ण अधिवेशनामध्ये उद्धव ठाकरे फक्त काही मिनिटच सभागृहामध्ये उपस्थित राहिलेले आहेत.
अरे बाबा, मगाशी मी म्हणालो लोकशाहीच्या नावाने, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाने संविधान खतरे में असा गळा काढणारे ते सभागृहामध्ये संविधानाच्या चर्चेमध्ये सहभागी होत नाही हे तर दुर्दैव आहे.
सर, हिंदी में जाने सर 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 शिंदे साहब.
मग लोकशाही ते मानतात की नाही? बाबासाहेबांची लोकशाही, बाबासाहेबांची घटना, बाबासाहेबांचं संविधान त्यांना मान्य आहे की नाही हा प्रश्न निर्माण होतो.
सर, दिशा सालियान का क्लोजर रिपोर्ट आया है, उसमें उसके शरीर पे घाव लगे हैं, ऐसे क्लोजर रिपोर्ट.
सर, नागपुर में हुई हिंसा पे अभी
Sir, closure report.
देखिए, ये बात मुझे पता नहीं है. ये कंप्लेंट भी जो है, तकरार है, उनके पिताजी ने की हुई है और कोर्ट के कोर्ट में की हुई है. उन्होंने कल पुलिस आयुक्त के पास जाकर मुलाकात भी की है. हमारे मंत्री जी ने उस पर उत्तर जवाब दिया है कि कोर्ट डायरेक्शन से आगे की प्रक्रिया होगी.
सर, स्टेट
इसमें कोई हाँ
सर स्टेट गवर्नमेंट से कुछ.
सर, याच मुद्द्यावरती
काय झालं?
दोन कोटी.
अरे बाबा, मी आज आकडेवारी दिली, आकडेवारी अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये दिली. इतर राज्य कर्जामध्ये आपल्या पुढं आहेत. आपण एवढं सगळं करून आपण स्टार्टअपमध्ये नंबर वन आहे, एफ डी आयमध्ये नंबर वन आहे, जी डी पीमध्ये नंबर वन आहे, आपण स्किल मॅन पॉवरमध्ये आपण पुढे आहे, आपण अनेक दृष्टीने पुढं आहोत. आणि कर्जामध्ये एवढं मोठं राज्य आपलं असताना कर्ज घेण्यामध्ये आपण सगळ्यात मागे आहोत आणि त्याचबरोबर आपण एकूण कर्ज पंचवीस टक्के जी डी पीच्या घेऊ शकतो. आपण सतरा पॉईंट समथिंग कर्ज घेतलेलं आहे आणि एफ आर बी एमच्या पण तीन टक्क्याच्या आत आहोत, टू पॉईंट सेवन्टी सिक्स. त्यामुळे हे सगळ्या योजना राबवून, प्रकल्प राबवून देखील आपण कुठंही आर्थिक शिस्त बिघडू दिली नाही. यासाठी देखील मी मुख्यमंत्री आणि अजितदादांना धन्यवाद देतो की हा अर्थसंकल्प जो आहे हा अर्थसंकल्प सर्वसामान्यांच्या विकासाचा, सर्वसामान्यांच्या न्यायाचा, सर्वसामान्य माणसांना न्याय मिळ देण्याच्या दृष्टीने हा अर्थसंकल्प देखील सगळ्या बाजू लक्षात घेऊन तयार केलेला आहे.
शिंदे साहेब, तुमचा तुमचा जो अडीच वर्षाचा कार्यकाळ होता, या कार्यकाळामध्ये आमदार असो किंवा विधान परिषदेचे सदस्य असो यांना निधी देण्याचा विशेष निधी, लाडकी बहीण, आनंदाचा शिधा या सगळ्या गोष्टींवर प्रचंड मोठी उधळपट्टी करण्यात आली अशी तक्रार या विरोधी पक्ष नेत्यांकडून केली जाते.
सर, नागपुर में हुई हिंसा पे, सर प्लीज प्लीज.
तुमची यावर काय भूमिका आहे?
गरीबाला आनंदाचा शिधा दिला ही काय उधळपट्टी आहे? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना पंधराशे रुपये दिले ही उधळपट्टी आहे? आमदारांना त्यांच्या विकास प्रकल्पांसाठी, मूलभूत सोयी सुविधांसाठी दिलेला निधी हा उधळपट्टी आहे? मुख्यमंत्री सहायता निधी, लोकांचे जीव वाचवले, हा का उधळपट्टी आहे? असं जर उधळपट्टी त्यांना वाटत असेल तर मग महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना त्यांची जागा विधानसभेत दाखवलेली आहे आणि अशीच जर त्यांची वृत्ती राहिली, आत्मचिंतन आत्मपरीक्षण करायचं सोडून असंच बोलत राहिले तर मला वाटतं येणारा काळ जो आहे हा या येणाऱ्या काळात देखील महाराष्ट्रातील जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
सर, अपोजिशन का आरोप है सर, सर अपोजिशन का.